हॅलो अनिल दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. मी आलो ताई, स्वागत आहे. अनिल दादा, चहा पाणी झाली का? लाईक केले आहे ताई, thank you दादा. चहा पाणी झाली का? सर्वांनी लाईव्ह लाईक करा. लाईव्हवर छान छान कमेंट्स करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर करा. सर्वांनी सीमाताईंना सपोर्ट करा. Thank you Anil दादा, thank you.
नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. कमेंट करा सर्वांनी, लाईव्ह वरती या, कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, लाईव्हवर छान छान कमेंट्स करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर करा, सब करा. सर्वांनी सीमाताईंना सपोर्ट करा. Thank you दादा. हॅलो, बोला सर्वांनी, कमेंट करा. अनिल दादा गेले का?
हाय रीताताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. दोन दिवस झाले तुम्ही मला लाईव्ह वर दिसल्या नाही. रीताताई, चहा पाणी झाली का? कुठे गेले होते रीताताई? एवढे उशीर झाले लाईव्हला. एवढे उशीर आले लाईव्हला. नाही ताई, चार वाजता लाईव्ह घेतली होती मी, परत बंद केली, आता चालू केलेली आहे. चारला घेताना तुम्ही हो ताई आले होते, मी चारला पण लाईव्हला आले होते, पण थोडा वेळ घेतला आणि बंद केली लाईव्ह, मग आता परत आले. अच्छा, ओके ओके ताई. चहा पाणी झाली का रीता ताई? आपल्या आशाताई आलेले आहेत. आशाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती, खूप खूप स्वागत आहे. नमस्ते सीमाताई, नमस्ते, गुड इव्हनिंग. आशाताई म्हणत आहेत गुड इव्हनिंग रीताताई. आशाताई, रीताताई, चहा पाणी झाली का? बाकी काय चाललंय अजून सर्वांचं?
आशाताई कशा आहे? बरे आहेत का तुम्ही? रीताताई.
काय ना धपाटे खायला येणार आहे मी आज.
हो, धपाटे खायला. हा, हो या की. आशाताई कमेंट दिसत नव्हत्या. किती कमेंट गेले खाली. अनिल दादा गेले वाटतं. आशाताई गेलेले आहेत अनिल दादा. हो मस्त आहे, चहा पीत आहे आता. हो का आशाताई? ओके. तुमचं झालं का चहा पाणी? हो ताई, माझं चहा पाणी झालं आत्ताच. रीताताई गेले वाटतं. आशाताई आहे का? कमेंट करा. कमेंट्स दिसत नव्हत्या. दोन नंबर लाईक केले. Thank you Ashatai, thank you. रात्री नूतन ताईंच्या लाईव्हला गेले होते का आशाताई?
राम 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 राम. हो, केली होती. ओके आशाताई. राम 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 राम. Thank you, thank you Ashatai. Ram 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 Ram. शेतकरी दादा, स्वागत आहे तुमचं, खूप खूप स्वागत आहे. राम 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 राम. नमस्कार ताई, नमस्कार शेतकरी दादा. चहा पाणी झाली का दादा? लाईक डन, thank you दादा, thank you. शेतकरी दादा, चहा पाणी झाली का? राम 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 राम. Thank you आशाताई. चहा नाही घेत मी, कधी तर अशीच घेतो. हो का दादा? ओके. शेतकरी दादा, कुठून बोलता आपण? कमेंट हाईड होत आहेत.
मी धुळे. खूप कमेंट हाईड होत आहेत. कुणाच्या कमेंट हाईड होत आहेत काय माहिती. मी धुळेला जॉब साठी आहे. माझा जिल्हा बुलढाणा आहे. चिखली तालुका. ओके ओके शेतकरी दादा. आशाताई Ram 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 Ram. Thank you thank you आशाताई. आशाताई राम राम म्हणत आहेत शेतकरी दादा. माय लाईफस्टाईल दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. खूप खूप स्वागत आहे. तीन number like done, thank you दादा.
दादा, चहा पाणी झाली का? हाय ताई, कशा आहे? मी बरी आहे दादा, तुम्ही कशा आहात? हो, झालं माझं. हो, तुम्ही कशा आहे दादा? छान आहे मी. ओके. कुठून आहे दादा तुम्ही? पाऊस आहे का तुमच्याकडे? नाही दादा, आमच्याकडे पाऊस नाही आहे. पाऊस नाही आहे आमच्याकडे, दोन तीन दिवस झाले. मुंबई. ओके दादा, ओके. दोन चार दिवस झाले आमच्याकडे पाऊस नाही, फक्त ऊन पडलेलं आहे. आशाताई, शेतकरी दादा गेले का? बोला. आमच्याकडे येतो येतो थोडा. हो का दादा? पण आमच्याकडे नाही आहे आता पाऊस. बाय बाय ताई, बाय बाय दादा.